पाहूया तुमची आजची ऊर्जा काय आहे. बॉटम ऑफ the डेकचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही खूप व्यस्त आहात तुमच्या कामात आणि ही बाकीची जी कार्ड्स आहेत ती सांगतायत की काही अशा आठवणी होत्या, काही अशी माणसं होती ज्यांनी तुम तुम्हाला खूप त्रास दिला, एक भीती निर्माण केली, त्यामुळे तुम्ही खूप दुःखी, कष्टी झाला होतात, प्रचंड त्रास तुम्हाला होत होता आणि ह्या गोष्टी तुम्हाला सहन होत नव्हत्या. ही जी भीती त्यांनी निर्माण केली ती विनाकारण म्हणजे एक न भय निर्माण केलं फक्त. ती स्थिती खरी होती का तर नाही, ते वास्तव नव्हतं, पण एक भय निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता. आणि अशा ज्या कटू आठवणी तुमच्या बरोबर आहेत त्यापासून तुम्ही अलिप्त होत आहात, स्वतःला तुमच्या जीवन ध्येयाकडे वळवत आहात. तुमचं मन तुम्ही अशा गोष्टींमध्ये व्यस्त ठेवत आहात जिथे तुमचं जीवन ध्येय पूर्ण होऊ शकतं. जे लक्ष तुम्हाला प्राप्त करायचं आहे त्याबाबत तुम्ही सर्व तऱ्हेने प्रयत्न करत आहात.